की राज्यात जेवढे डेप्युटी कलेक्टर आहेत किंवा जेवढे तहसीलदार आहेत त्यांना प्रत्येकाला त्या सायकलमधून गेलं पाहिजे. नऊ वर्ष झालं की त्यांनी डिव्हिजन सोडून द्यायचं. एकदा पुणे जिल्ह्यात दिसलेला माणूस परत साठ वर्षात तिथं परत पुणे जिल्ह्यात येत नसतो. की राज्यात जेवढे डेप्युटी कलेक्टर आहेत किंवा जेवढे तहसीलदार आहेत त्यांना प्रत्येकाला त्या सायकलमधून गेलं पाहिजे. म्हणून आपण अ ब क असे तीन गणित तयार केले. अ मध्ये आपण आरडीसी प्रांत पोस्टिंग दिलं, ब मध्ये जात पडताळणी व इतर काढलं, क मध्ये लँड ॲक्विजिशन व इतर काढलं. ज्यांनी तीन वर्ष अ मध्ये काम केले ना तरी कंपल्सरी ब मध्ये तीन वर्ष काम करायचं, चालेल, तरी कंपल्सरी क मध्ये तीन वर्ष काम करायचं आणि नऊ वर्ष झालं की त्यांनी डिव्हिजन सोडून द्यायचं. कुठल्याही अधिकाऱ्याची चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या पुढं सर्व्हिस नाहीये. आपल्याकडे सहा डिव्हिजन आहे तर साठ वर्ष लागतात. एकदा पुणे जिल्ह्यात दिसलेला माणूस परत साठ वर्षात तिथं परत पुणे जिल्ह्यात येत नसतो. मोनोपोली मोडेल का? मोडेल ना? ती सिस्टीम लावायची आपल्याला.